गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आता किती वाजले? जवळजवळ नऊ वाजून गेलेले आहेत आणि आमच्यात घरात काय चाललंय, काय काय चाललंय तुम्हाला दाखवती. कसलं वार सुटलंय नुसतं, हो का. झाडं पार राहत्या ती का नाही काय माहित. क किती कललंय ही झाड, हो का. नुसतं सरळच आहे पण इतकं कलतंय इतकं कलतंय की मापच नाही काय एकाच साईडला. कस काय झाड पण मोहगणीचं झाड आहे ते. लोडवर आला आता, त्याचा विषय संपला. आज आहे आषाढी एकादशी आणि उपास धरलाय. रा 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 कसं चाललंय. न्या उकड बटाटा उकाडलाय ज्ञानेश्वरी.
आणि सांग का, मी पण उपास धरला.
हा सगळेच एकादश धरतात बाळा आज. म्हणजे जे धरतात ते धरतात, जे धरत नाहीत ते धरत नाहीत.
एखादच जरा गाढवागत चरा. आज काय गाढवागत चरायचंय नुसतं.
आता कोण धरतं कोण धरत नाही, ज्याची त्याची ती ही असते इच्छा.
मम्मी पण खरं म्हणजे आपण उपास धरतच नाही.
धरत नाही आणि मग हे एवढं कशासाठी केलं या?
अगं उपास म्हणजे उपाशी राहायचं असतं. आपण इतकं खातो, कुठं फळच खा.
मग मी आता तू काय कर, उपास धर आणि उपाशी राहा, बघू बरं तुला जमतंय का.
तू काय कर,
नाही नाही नाही.
अं
तू एकटीच
पण एकाच टायमिंगला खायला पाहिजे का नाही त्यांनी?
आणि मी एका टायमाला खाते का नाही दर एकादशीला.
मग त्याला उपास म्हणतात.
झाकून ठेवते हे.
नाही, पाचच्या आधी खायचं म्हणजे उपास झाला आणि दिवस उभा राहिला उपाशी.
ह्यात काय उकाडलंय काय माहिती, त्यात सगळं स- सारण गोळा करून ठेवलंय. श- काय शेंगदाणे मीठ टाकलंय.
ते दे ग इकडं. ही ही टोपण काढून दे, त्यात कसं झालंय बघून.
हा
बटाटा आहे त्यात पण का रताळीचं?
चला आता एकदा चहा करायचा आहे, पण दुधाचं पातेलं राहिलंय वर. आता चला
मी तर म्हणलेलं रताळी असत.
असले शेंगा भारी लागते का ग ग ग ग ग. पूर्णागतच उकाडले ते नुसते.
ते तुम्ही धुवून टाकलं होतं सगळं,
मग भिजाय घातलं,
पण ते उलताना धुवा आता, खिचडीत नका घालू, त्याला हे लागलं असं. थोडं राहू दे तसं झाकून राहू दे की मीठ हे होते होईन.
झाकून ठेवते की.
म्हणजे
मी तुम्हाला सांगू का, आमच्या आजीला का नाही आळणी लागतो म्हणून आजी काय करते, शेंगा पहिले इतकं इतकं मीठ टाकते.
<laughs> आमच्या आजीला आळणी आणि गोड नाही जमत.
नाही, इतकंसं मीठ टाकते बरं का, आणि परत वरनं मला इतकं इतकं टाकते.
पण एक ही हाय वैशिष्ट्य माहिती आहे का, जितकं आळणी खाताल ना तितकं आपल्या शरीरासाठी भारी असतं.
हा,
आणि मला तर खराटन त्या आळणीचा विषय नसतो. मी तर जसं असेल
आणि माझ्या नादानी हिला सव म्या लावली, हिच्या नादानी हिला लावली.
मी तर जसं असेल तसं जसं असेल तसं खाते.
नाही,
मीठ घ्यायचं नाही ना आळणी म्हणायचं नाही, खराटं म्हणायचं नाही, खात राहायचं आपलं.
पण ह्या दोघींमुळे आम्हाला असं बेचव खावं लागतं ना.
बेचव काय बाय तुला जिपरा का काय घातलं बाळा तो आज ओली तर
वली इथं.
या ह्यांना एक तर आईनी चारलं मी आणि गोडची असली घरात फक्त एक माणूस.
नाही. मला मी लहानपणापासून चिवीपेक्षा बारकी असल्यापासून मी तशीच खाते. मला आमच्या लय शिवाय द्यायची, म्हणायची काय पाव वाटते तिला, आळणी करत नाही, खराटं कळत नाही, इटल्याला कळत नाही, कसलंच नाही, ब बस कसलं खात बसती.
आई बाबा, तो
म्हणली हिला कसं व्हायचं हिचं, म्हणली हिला कळतच नाही. म्हणली आमच्या अश्विनी म्हणून तू म्हणायची बाय तू नको कालवण करू, बाय तू कालवण नको करू, मला नव्हती कधी कालवण करून दे आई का आता आई नाही तर तीच करायची म्हणाय न ग हिच्या नादाने पार
पण तुला तसलंच अं, माणसं गावली का नाही आईने खाणारी मेन.
आई लय शिवाय द्यायची, पण माझं माझ्या ध्यानातच येत नव्हतं.
नाही पप्पा तर असल्याशिवाय देतात ना, तसलं आईनी कालवण झालं तर म्हणतात ह्यांना कालवणच कुणी करत नव्हतं का मग.
माझं पहिल्यापासून त्याच मीटर नाही मीटर
मग ह्यांच्यापेक्षा मी भारी कालवण करते म्हणावं लागेल.
आई म्हणायची मीठ नव्हतं काय म्हणू घरात. पण काय सवयच लागलेली, काय कळतच नव्हतं तर काय करते मी आपलं खात राहायचे नुसतं मोरत तिकडं.
आईने खाईन ना तेवढं सिरियल माणसाचं चांगलं नाही.
आज आम्ही आईनी खातच नाही तरी आमचं शरीर चांगलंच आहे.
आईने लय गोड खायचं नाही, माझं कसं मापात आहे कुठली गोष्ट.
नाही आधी थांब, बापू का नाही इतकं मीठ खातात तरी का नाही बापूला कसं काय झालं नाही मग?
शरीर असतं एखाद्याचं,
मी तर प्रश्न नाही.
एखाद्याला हे असतं पचतं सगळं, एखाद्याला नाही पचत बाय. असू द्या. तर अशा प्रकारे खिचडीचं नियोजन आहे.
हा.
आणि आज आहे महाशिवरात्री, नाही आषाढी एकादशी.
ए मम्मी,
महाशिवरात्री म्हणते मी पण फार ज्ञान गेलंय माझ.
आषाढी आषाढी मास महाशिवरात्री कवच गेली आषाढी परत ना.
आता आषाढी एकादशी आहे, आज आहे सहा तारीख. आज उग पंढरपुरात निसता नादच खोळा माणसं आज माघारी फिरत्यात.
त्यामुळे पप्पा का नाही आज मस्त काल नव्हतं आलं.
अगं काल कसं येत्याल आजच्या दिवस सोडून ज्ञानेश्वरी.
मग पाच तांबडी
आणि या सगळेजण असा गरमा गरम चहा प्यायला एवढ्या मोठ्या पातेल्यात ठेवला, दुधाचंच
तीच तर.
आणि नुसत्या दुधाचा कर आणि कॉपी कर.
पातेलं, दुधाचा पातेल्यात मांडला नाही, मी बुकनी टाकली.
ए आजे
कशाला टाकायची
जाऊ दे आता कॉपी परत करू.
पडली की हाताच्या आत झाली
कस काय
बघा कस काय उखाळलाय नुसता खळा खळा.
मिरची ती
तांब्या कुठे?
बापूसाहेब कुठे गेलं?
बापूसाहेब बाहेर बाहेर असतील.
पाणी पियाली ती
नाही
मग कुठं गेले असते?
होय. आणि काय काय राहिले सांगा.
खायचं. हम्म.
खिचडी कसं ही काळं पांढरं दिसायला लागलं, नको शो जातोय लगेच हुडीवचा.
हम्म.
असं कर.
तिकडच आहे.
गाडी घेऊन येतोय का अण्णा?
अरे गाडीची चावी चुकून सीटावर राहिली.
उद्या कुरिअर टाकायच्यात, पॅक करायच्यात बाळा. ती बेसन पीठ ही दळून आणायचं या. डाळ टाकली उन्हात.
अरे गाडीची चावी चुकून सीटावरच राहिली.
मग तिकडे ठेवले वय.
हा
अयो
नाही त्यांना माहिती.
त्यांच्यात नाही काय राहिलं तर
नाही, पण त्यांनी सांगून आलते का मावशीला चार्जिंगची काढून ठेव म्हणून.
मी म्हणलेलं की ते का काकी होतं, मी त्यांना म्हणलं की म्हणजे त्यांना म्हणलं की जर पाऊस आला
कोण होतं घरी? गाडी चार्जिंगला लावली आज म्हणजे मग दोन चार दिवस बिनकाळ जास्त. परत तेवढं तरी तू सांगून आलती ज्ञानेश्वरी.
मग इतकी पण अक्कल आहे का मला?
बरं मला ती गाळून घे चहा गाळायची. चल उरुक, चल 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 चल, चहा जायचा आटून नाही तर.
धर की मोबाईल तरी धर की तू. अगं चहा झालेला दाखव मस्तपैकी. इकडे आधीच खिचडी परतायचं चाललंय, नुसतं बटाटा परतलाय आता. मग हिच्याला ह्याला मिरची लागली,
आता हे कोण करते?
ह्याला ह्याला का नाही तसं काय नाही.
मिरची लागाय काय?
नुसती यांची गडबड चालली आहे.
काय बाळा ते परत मोठी
पण
असंच असतं आमचं. आम्ही उठलं की नेटायला लागतो, संध्याकाळी झोपस्तोवर आमचं असंच चाललेलं असतं.
उठीस ना उठायचं, पण मग पळत राहायचं.
आणि न- काय अं, कुणाची कुणाला मिळ नाही, कोणी कुणा संग बोलत नाही, जे ते आपापल्या नादात असतं. उठले की आपापली कामं करायला सुरुवात.
मग
<laughs> कोणी काय करतं ह्याच्याकडे लक्ष नसतं आणि कोण काय करतं हे पण बघायचं नाही. जी जी कामं वाटून दिलेली असतात उठली की ती सू.
आमचं तर काही नसतं, हे आपापल्या कामात असतं. मस्त पैकी आपलं हातून नाव मी आठ म्हणलं तरी आठ वाजता म्हणलं तरी होतं.
बिजी कामात असलं का नाही बरं असतं. माणसाला सारखी काम पाहिजे.
अयो एकाच ह्याच्यात पडतन का?
थांब, पाठीमागचं कॅमेरा. हा,
अयो इतकं नरडं दुखतंय का नाही. मी पाणी तर कुठलंच पिले नाही आणि काय खाल्लं नाही. खो काय का म्हण येतंय काहीच कळलं
असू दे ग.
मला तर खिचडी, मला तर लय भूक लागली आहे.
नाही मला.
कोणाचं काय तर कोणाचं काय जापना झाला.
ज्ञानूला ना लय खिचडी आवडते, आता काय करायचं बाया.
ए मिठाचा एक घास खाऊन बघ पुरे
ए आजी, तसंच खाऊ आहे कच्चंच.
मिठासाठी.
चला चहा उखाळलाय आता. सगळ्यांना गुड मॉर्निंग पुन्हा एकदा.
हम्म
बाही सगळ्यांना आज आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
थोडं अजून टाक.
आणि अशी अपेक्षा करते की तुम्ही सगळ्यांनीच उपास धरलेले असता आणि बरंच काय काय चाललं असेल उपासासाठी तुमच्या घरात नवीन नवीन पदार्थ.
आज लय मिरच्या झाल्या.
पण काय झाले आमच्यात लागतं असंच, लय काय काय केलं त्यांना जमत नाही आमच्यातल्यांना.
काय करती?
मग हे खावं का ते खावं?
साधं सोपं लागतं, साधं सोपं लागतं, त्यामुळे हा खिचडीचा प्रकार चाललेला आहे.
शेंगा टाकले ते
नाहीतर तुम्ही माणसाला तुमचं रोजच झाया
काय रोजचं आहे आमचं आहे तिखट बाया.
मग काय होतं, हे खायचं का ते खायचं, ते खायचं का हे खायचं असं होतं. आणि मग कोणतंच असं होत नाही.
आणि कुठला हा
मग मन कशाला नाच तरी.
हे सगळं मिक्स लागलं का नाही बघ बरं आता.
हे आजी, असं का करते तू?
निसटली असती कढईत. असू द्या तर बाय सगळ्यांना आणि खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा.
आणि या खिचडी खाया सगळी एखादच कोण्या कोण्या धरली मला कमेंट करून सांगा.
माझ्याकडनं पण. हा मा
मी एखादं धरली मस्तपैकी एखादं धरा पाराळचं खा.
आणि माझ्याकडनं पण आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
छानपैकी शुभेच्छा माझ्याकडून शुभेच्छा.
हम्म, बाय बाय.
मला वाटतं खिचडी.